शासनाच्या अटी शर्थीत अडकलेल्या Kolhapur जिल्ह्यातील 14,000 शेतकऱ्यांना प्रोत्साहन अनुदान मिळण्याचा मार्ग मोकळा झालाय. राज्य शासनानं अटी शिथिल केल्यानं वंचित शेतकऱ्यांना प्रोत्साहन अनुदान देण्यासाठी 54 कोटी रुपये मिळणार आहेत. येत्या 2 दिवसात याबद्दलचा सुधारित प्रस्ताव शासनाकडे सादर होणार असल्याचं जिल्हा उपनिबंधक निळकंठ करे यांनी सांगितलं. महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत शेतकऱ्यांसाठी प्रोत्साहन अनुदानाची घोषणा करण्यात आली आहे. Kolhapur जिल्ह्यातील 1,76,889 शेतकऱ्यांना 646 कोटी रुपयांचं प्रोत्साहन अनुदान आतापर्यंत मिळालंय. एकाच वर्षी 2 हंगामासाठी कर्ज उचल करणाऱ्या 14,289 शेतकऱ्यांना प्रोत्साहन अनुदान प्रक्रियेत अपात्र ठरवण्यात आलं होतं. बँकांचा वार्षिक ताळेबंद 31 मार्चला पूर्ण केला जातो, पण Kolhapur जिल्ह्यात ऊस उत्पादक शेतकऱ्यांना कर्ज फेडण्यासाठी 31 जूनपर्यंत मुदत मिळते. परिणामी 31 मार्च आणि 31 जून अशा कचाट्यात जिल्ह्यातील 14,000 शेतकरी अडकले आहेत. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं हा मुद्दा उपस्थित करत उपोषण केलं होतं. जिल्हा उपनिबंधक कार्यालयानं या मुद्द्यावर शासनाकडे मार्गदर्शन मागवलं होतं. शासनानं अटी शिथिल करून त्या 14,000 शेतकऱ्यांना लाभ देता येईल अशी भूमिका घेतली आहे.
महात्मा ज्योतिराव फुले कर्जमुक्ती योजना 2019 या योजनेअंतर्गत प्रोत्साहनपर अनुदान या योजनेमध्ये Kolhapur जिल्ह्यातील जवळपास 14,000 शेतकऱ्यांनी एकाच आर्थिक वर्षामध्ये 2 ऊस हंगामाचं पीक कर्ज घेतलेलं होतं, म्हणून ते तांत्रिकदृष्ट्या अपात्र ठरलेले होते. शासनाकडून नुकत्याच प्राप्त झालेल्या मार्गदर्शक सूचनानुसार एका आर्थिक वर्षात 2 हंगामाची ऊसाची जर उचल असेल तर अशा शेतकऱ्यांना पात्र ठरवलेलं आहे आणि त्याबाबतचं काम Kolhapur जिल्ह्यामध्ये आता प्रगतीपथावर आहे. 2 दिवसामध्ये हे काम पूर्ण होऊन अशा शेतकऱ्यांचा सुधारित प्रस्ताव शासनाकडे सादर करीत आहोत.
नव्या धोरणानुसार Kolhapur जिल्ह्यातील 14,289 शेतकऱ्यांना प्रोत्साहन अनुदानाचे सुमारे 54 कोटी रुपये मिळणार आहेत. येत्या 2 दिवसात याबाबतचा सुधारित प्रस्ताव शासनाकडे सादर केला जाईल. शासनाकडून मान्यता मिळताच संबंधित शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर प्रोत्साहन अनुदानाची रक्कम जमा होईल अशी माहिती निळकंठ करे यांनी दिली आहे.